सोशल मीडिया परिवार, तर अजूनही
The window glass.
आम्ही ट्रेनमध्येच आहोत आणि अजून आम्हाला कमीत कमी 2 तास तरी ट्रेनमध्ये राहावं लागेल.
Pull the handle of the window glass to open the window and escape कुठला ग्लास आहे?
तर ही लाईव्ह सेट केली होती, तर म्हटलं चला घेऊया लाईव्ह.
हे
तर खूप खूप स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. वंदे मातरम.
रेड कलरचा हँडल आहे ना,
तर आज तुमच्यासोबत आमच्या ॲडव्होकेट मानसी ह्या गाणं म्हणणार आहेत.
ते वरचं. Pull out the handle.
तर लवकर लवकर या.
Handle pull out कर.
लाईव्हचा विषय जरी वेगळा असला तरी पण आपण लाईव्हवर आज गाणी म्हणणार आहोत. आम्ही पूर्ण कालसून प्रवास करतोय आणि खूप गप्पा मारल्या आम्ही मैत्रिणी.
Pull out the rubber हे
तर आता मानसी मॅडम बोलतील तुमच्यासाठी गाणं. Mansi madam, advocate Mansi madam, <laughs> karaoke बघा तुमचं, कराओके बघा होतंय का? खूप छान गाणं म्हणतात त्या. लोक आतुरतेने वाट बघत आहेत. <laughs> उद्यापासून आपण वकिली करणार आहोत. आज आपण कलाकार म्हणून जरा.
पण तिथे म्युझिक कसं आहे डाउनलोड?
कुठे? तिथे कसं काय म्युझिक? तुझ्या फोन मधूनच बोलावं लागेल तुला.
हा, पण तिथे म्युझिक नाही ऐकायला येणार ना.
हे स्पीकर नाही होत त्याच्यावर, ह्याच्यावर स्पीकर नाही होत.
स्पीकर असं मोठा करू शकतो, पण त्यांचा आवाज जाईल तो.
हा. हा. हा.
कर ना प्रयत्न. काय करू?
प्रयत्न अंती,
परमेश्वर.
प्रयत्न कर. आशिष झांबरे, खूप खूप स्वागत आहे आशिष झांबरे यांचं. तर अजून आम्ही ट्रेनमध्येच आहोत.
तो बोलत होता.
हम्म, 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 हम्म. हम्म. शांत हजारे, खूप खूप स्वागत आहे तुमचं. माझी विनंती होती तुम्हाला, YT वरचे भांडण मिटत असेल तर सोशल मीडियावर खूप काही. हो, 100% मी सहमत आहे तुमच्या मताशी शांत हजारेजी. YT वरचं भांडण म्हणजे YT वर हा फक्त फाजील पांचटपणा चालू होता. ब्लॅकमेलिंग, टॉर्चर, बदनामी, रेकॉर्डिंग करणं, वाजवणं, अशा प्रकारचे जे प्रकार होते ते बंद व्हायला पाहिजे. मानहानी, बदनामी, त्यासाठी तर सगळ्याच लोकांनी पुढाकार घेतलेला आहे आणि त्या सगळ्या लोकांचे मी खूप खूप धन्यवाद बोलते, त्यांचे आभार पण मानते. कारण YT वर भांडण करून तुम्हाला काहीच मिळणार नाही, फक्त डॉकच खरं. परंतु ज्यांना डॉलरची भूक नाही आहे ते नक्कीच एक सामंजस्यपणाची भूमिका घेतील आणि YT वर अशा प्रकारचा नंगा नाच करणार नाहीत. आणि जे काही कायदेशीर ज्याला लढा ज्याचा आहे, ज्याला समजा कायदेशीर त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे, त्यांना जर मिटवायचं ते मिटवतील, ज्यांना नाही मिटवायचं ते कायदेशीर लढतील.
त्यांना माहिती नव्हतं की ते जास्त विषारी आहे. म्हणून तर कैद्यांना याच्यातून देतो ना ॲल्युमिनियम.
इयरफोन कुठे ठेवले आहे?
राहू दे.
असं तरी आहे.
हम्म.
ती ती लाईव्ह करते.
हम्म. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं.
कल्याणवरून जर उतरलो
माझं चॅनलवर बघ बरं लाईव्ह चालू आहे का?
हा, तेच बघ. कुठे आहे ते, कसं बघायचं ते सांग मला.
थांब ना.
युट्यूब मध्ये जाऊन.
हां.
पण तेच फटाफट नाही, ट्रेनचा खूप
मा
तेच मी तुला विचारलं कसं करतात ते.
थांब दाखवते.
पण आता आज तर रविवार आहे. हाय, त्या ट्रेन्सला जाऊन बघ. त्या न्यूज लाईन मध्ये
अच्छा, असं आहे का?
हम्म.
बघ की कल्याणची ट्रेनचा काही प्रॉब्लेम आहे का.
चालू आहे? हां. तर हे कर, मेसेज टाईप कर इथं.
न्यूज बघ. तर मग हे बघ ना ते.
हाय गौरी जाधव, कशी आहेस गौरी?
आताची आता किती वाजले?
हा. नाही.
मानसी.
थांब थांब बस, थांब जरा.
ओके, गौरी जाधव. कधी पोहोचणार? 3 लाईव्ह झाले ट्रेनमध्ये. हो ना, काय करणार? कधी पोहोचणार हो? ॲडव्होकेट मानसी, जरा सांगा.
<laughs> माहिती. आम्ही सगळे ती आतुरतेने वाट बघतोय की कधी आम्ही घरी पोचा.
वाट बघ. <laughs> कधी?
आमचा सगळ्याच प्रोग्राम पुढचा फिसकटलेला आहे. घरी पोचणार.
6 वाजता आम्हाला पोहोचायचं होतं, पण ट्रेन लेट आहे.
पुढचे जे मीटिंग वगैरे सगळे कॅन्सल झाले आमचे. काहीच नाही करता येत.
कल्याण ट्रेन कॅन्सल है क्या?
आजचा दिवस असाच गेला आणि आता अपेक्षा ॲटलीस्ट 12च्या आत तरी घरी पोहोचू अशी खूप म्हणजे आता घराकडे जायची ओढ हळूहळू वाढत चालली
है क्या? क्वेश्चन केलाय. ट्रेनचा प्रॉब्लेम चालू झाले की हे मेसेजेस येतात. En route jump to
हो, आपण
आणि
Kalyani.
किती जरी बाहेर राहिलो तरी घराची ओढ
आतुरतेने.
Kalyan ट्रेनचा
काय कमी
आणि तर 10
इतका इझी नाही
नाही होत.
दिवस 10 दिवस आम्ही सतत बाहेर फिरतोय आणि म्हणजे ती टूर एकदम मजेत गेली.
आहे त्या. खूप काय काय प्रॉब्लेम्स असतात. डीव्हीटीच्या साईडला जाणाऱ्या ट्रेनचा आता आताच आताच बघ.
असं वाटलं नाही की आम्ही कोणी परकीय लोकां किंवा
जुने
एकदम असं फॅमिली मेंबर.
असं
कुठे पर्यंत
फर्स्ट जून. आणि
आपलेच लोक आहेत असं वाटलं.
पोहोचलात गौरी जाधव?
चालू है, चालू है,
परकेपणा कधीच वाटला नाही आमच्यात.
कुठे पर्यंत पोहोचलात? अजून आम्हाला 2 तास लागतील.
चालू है from Bhandup.
ट्रेन खूप स्लो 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 सुरू आहे.
हे शेवटचं शेवटचं.
2 तास तरी लागतील अजून आम्हाला.
I 140 36 अभी तक
गौरी जाधव, माझ्या येते ना ट्रेनमध्ये? हो, मजा येते ना ट्रेनमध्ये.
खूप पीच आहे ग बाई.
ट्रेनमध्ये तर मजा येते. हो, आम्ही
कधीच
आम्ही
हसत
बसले?
3.5
खातोय, नुसते खातोय, खादळतोय.
एक वाजल्यापासून बसले. बरोबर.
3.5
अगं पण
अक्षरशः
3.5
सकाळचा कशाला
खादळतोय.
गाण्याची आमची
पाहिजे
अजूनही
अंताक्षरी होती.
1 वाजताच्या 2 वाजताच्या?
हा एक गाणं आम्ही पूर्ण, चार झाली गाणी.
आता एक मानसीने एक गाणं गायलं. चार गाणी, 4.5.
अजूनही सुरू करू शकतो आम्ही हळूहळू.
काय
हो, सुरू करू ना एक एक गाणं.
बघू आता.
आता तुम्ही एक गाणं, हा, चालू करूया.
हे करूया?
एक एक गाणी म्हणूया आपण.
चला, हा, चल. हा, ठीक आहे. एक एक गाणं म्हणायचंय. Swati madam, advocate Swati, advocate Kanchan, गाणी म्हणायचेत गाणी आता. जेवणाचं काय? हा, जेवणाचं आमचं असं आहे की आमची जी ॲडव्होकेट मानसी मुलगी आहे ना, ती ऑनलाईन ऑर्डर करते स्विगीमधून. कारण आम्ही ट्रेनचं वगैरे नको म्हणूनच आम्ही जरा टाळलंच आहे. तर आम्ही मोस्टली चांगल्या हां, तर आम्ही
ट्रेनमध्ये काय एवढं नाही आता.
करी रोडलाच मग स्लो जाते.
माझ्यासाठी काय मागवलं?
मोमोज.
माझा माझा मोमोज आहे.
हा, ते चिकन विंग्स.
ट्रेनच आली नाहीये.
हा, तो सगळा जो म्हणजे बोलतो ना, आम्ही काय खायचं ते सगळं ठरवते, तीच ठरवते.
ट्रेन आलेली नाहीये.
मुलगीच ठरवते.
मुलगी.
कॅन्सल है क्या?
<laughs> ती बरोबर सांगते की हे आहे, हे प्राइस आहे आणि सगळं
ती बरोबर सांगते ना, म्हणजे मला कसं ते तळलेलं वगैरे आवडत नाही ना, तर तिने ते कसले
ठाण्याच्या पुढे कल्याणच्या पुढे येतो. करी रोड म्हणजे हे दादा
मोमोज घेतले.
आपलं हे ना स्टीम स्टीम मोमोज मागवलेत ना माझ्यासाठी.
म्हणतात. हो, पण ती जर आलीच नाही ट्रेन कसाऱ्यावरून, सगळ्या ह्याच्या
आणि तुझ्यासाठी काय मागवलं?
माझा पिझ्झा आहे.
ट्रेनमुळे आलंच नाही. तर मग
तिचा पिझ्झा आहे.
व्हेज पिझ्झा
त्या इथे प्रॉब्लेम आहे ना
आणि
आणि मग एक पास्ता आहे.
बाळा. त्यापेक्षा ठाण्याला उतरलेला बरं.
पास्ता, अजून?
आणि या मॅडम काय घेणार आहेत?
कल्याणच्या ट्रेनच्या पेक्षा. ठाणे.
काय घेतलंयस का?
मी
ही पिझ्झा पिझ्झा घेतलाय.
हम्म, हम्म.
मी हे घेतलंय, काय तो पास्ता.
पास्ता.
पास्ता, हा.
हा, आमच्या कांचन मॅडमनी पास्ता घेतलाय.
हा, तू?
French fries.
French Fries.
French fries. असा प्रकारचं आमचं डिनर आहे आज. आणि तिने स्वतःसाठी काय मागवलं?
नाही, ते आपल्यातलंच खाणार.
आपल्यातलंच करणार.
<laughs> कारण तिने ऑलरेडी ऑर्डर दिलेली आहे.
ओके. ती खूप खवय्ये आणि खूप चांगली आणि ती प्रत्येक डिश स्वतः टेस्ट करते आणि नंतर तशाच पद्धतीचं ती घरी बनवण्याचा प्रयत्न करते. सो ती खवय्ये आहे.
हा, तिच्यामध्ये तेवढी ती ॲबिलिटी.
आम्ही पण असेच ऑर्डर करतो, दाल खिचडी, पावभाजी, दाल राईस. हो, पण आता सध्या आम्ही हे करतोय, म्हणजे तिनेच केलेलं आहे ते. तर थोडंसं मोमोज थोडंसं हलकं आहे आणि स्टीम आहे, तळलेलं वगैरे नाहीये, म्हणून मी ते खाणार आहे. असं. वाव. मानसी म्हण वाव. चला, एखादं आणखीन जरा गाणं होऊन जाऊ द्या जरा.
हा, आता कांचन मॅडम आपल्याला एक सुंदर असं मस्त गाणं गाणार.
हे तुम्हाला करावं लावून येणार.
हा, लावून देते.
हा, काय लावलंय ना तर. पण इकडे आलात ना तुम्ही, चांगलं दिसेल जरा. इथे अशी लाईट अशी चांगली पडते ना. कुठलं करावके आज?
मैदानात या.
करावके आज सगळं गाण्याचंच मैफिल आहे आपली.
हे तुझं आहे का हे?
हा,
नाही.
तर आज आपली गाण्याची मैफिल आहे, तर फरमाईश कोणी करू शकता गाण्याची?
काहीतरीच उशीर झालाय.
फरमाईश, हा, फरमाईश करा.
हा, फरमाईश पण करू शकता.
फरमाईश करा गाण्याची.
गाणं.
तू सांग ना तुला काय.
अच्छा, तुला जे कम्फर्टेबल वाटेल ते. कराओकेवर कुठलंही ना. येस, रॉकिंग येतात सगळ्या ऍडव्होकेट्स आम्ही.
तुझं ते हे गाणं आहे ना, ते काल तू म्हणत होतीस.
संस्कृती केक्स, ओके.
पण ती उडी तिथली उडी म्हण.
गेम्स खेळायचं, कार्ड्स you know.
तिथली एवढी पुन्हा.
नाही, आम्ही गेम्स नाही, आम्हाला कार्ड्स वगैरे नाही खेळता येत.
मस्त म्हणतेस तू.
ते जोडी जोडीचं खेळता येतं, तेवढा एकच गेम येतो खेळायला, जोडी जोडी. तो कोण खेळत नाही. आम्ही कार्ड्स, आम्ही गेम्सचं काहीच सोबत घेतलं नाही ना आपण. गेम्स आम्ही गप्पाच एवढ्या मारतोय, आम्हाला वेळच मिळत नाहीये.
तिथली ही हा ही.
तितली उडी फिर न उड सकी असं. अच्छा.
ती नाही ग.
गेम्स वगैरे आम्ही काही खेळत, आम्ही सांगतोय काय, 3.5
येते. येते स्टार्ट.
अगं पण हे लिरिक्स घे ना.
गाण्याचे आम्ही फक्त अंताक्षरी खेळलो.
हे नको.
आता ते करावकेवर गाणी म्हणतील तुमच्यासाठी.
हा, लिरिक्स आहे ना, ते आलं नाही ते.
तुम्ही फरमाईश देऊ शकता, ते गाणे म्हणतील.
तू युट्यूब लावलंयस ग.
एक
करेल ना ती करावके.
तितली उडी कराओके करू का?
हा, विथ लिरिक्स.
हा.
हे कट का तो नाही.
तितली उडी कुठलं गाणं आहे तितली उडीचं?
हा, आहे. हे ना, इन्हे गगन हेच आहे का?
हम्म. तितली उडी कराओके.
हा, हेच आहे.
हा.
स्टार्ट करू. इथे टॅप कर.
ठीक आहे.
व्हॉल्यूम मोठा करू. स्टार्ट करते म्हणा.
हा, ते करते मी.
सोड सोड सोड.
हम्म, बोला.
1 2 1. हा झालं.
तितली उड़ी उड़ जो चली, फूल ने कहा आजा मेरे पास, तितली कहे मैं चली आकाश.
आवाज मस्त आहे.
तितली उड़ी उड़ जो चली, फूल ने कहा आजा मेरे पास, तितली कहे मैं चली आकाश.
तिला चांगलं.
नीला गगन में तारों के जो फूल, वहाँ मेरी मंजिल कैसे जाऊँ भूल, जहाँ नहीं बन कोई दीवा, जाना है वही मुझे बादलों के पार.
आता येईल
तितली उड़ी उड़ जो चली, फूल ने कहा आजा मेरे पास, तितली कहे मैं चली आकाश. फूलों ने क्या तेरा जाना है बेकार, कौन है वहाँ जो करा तेरा इंतजार. बोली तितली बनो बोले पंख पसार, वहाँ पे मिले मेरा राजकुमार. तितली उड़ी उड़ जो चली, फूल ने कहा आजा मेरे पास. तितली कहे मैं चली आकाश, तितली कहे मैं चली आकाश.
2 मिनिटं करायला नाही, एकच मिनिटं राहिलं. वन.
तितली ने पूरी जब कर उड़ान, नहीं दुनिया में हुआ नहीं पहचान, मिले उसे सपनों का राजकुमार. तितली को मिल गया मन चाहा प्यार. तितली उड़ी उड़ जो चली, फूल ने कहा आजा मेरे पास. तितली कहे मैं चली आकाश. तितली उड़ी उड़ जो चली, फूल ने कहा आजा मेरे पास.
मला
तितली कहे मैं चली आकाश. तितली उड़ी.
तितली कहे मैं चली आकाश, तितली कहे मैं चली आकाश. चांगलं गाणं दुसरं ज्याची आपल्या थोडीसा, हा म्हणजे थोडीशी पाठ असेल गाणी, है ना?
येतात तुला. हा हा, ते करूया आपण.
एकदम नवीन गाणं आहे तितलीचं, नवीन गाणं होतं तुझ्यासाठी की ऐकलंय तू याच्यात?
नाही, मी हेच गाणं म्हणते, पण माझं ते म्युझिकचं हे झालं ना, मिक्स झालं ना, त्याच्यामध्ये माझे शब्द गेले.
हम्म. हा, अच्छा, हा. हा. ओके.
थांब, आपण बघूया.
हे कुठलं आहे? ए, ते गाणं बोल ना, ते जिंदगी की ना टूटे लडी प्यार कर ले.
जिंदगी की ना टूटे
हा.
जिंदगी.
लड़ी, प्यार कर ले, ओ प्यार कर ले घडी दो घडी, ओ जिंदगी की पूर्ण
प्यार कर ले घडी. हा. ते पूर्ण त्याचे असतील ना लिरिक्स. इन आँखों का हसना भी क्या, जिन आँखों में पानी
का हसना भी क्या, जिन आंखों में पानी
चालू करू?
ना हो.
चालू करू?
लावा, सगळे बोलूया चल.
Stop wasting time applying for jobs on LinkedIn or Naukri or other online job portals. You know why?
मस्त आहे.
ओ.
चला बसा मॅडम, सगळे बोलूया.
मी ऐकते. Green male, red female, blue both. Green कोण बोलणार?
आपण सगळंच बोलूया ना.
जिंदगी की ना टूटे
लड़ी,
जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले, ओ प्यार कर ले, ओ जिंदगी की ना टूटे. लंबी लंबी उमरिया को छोड़ो, की ना टूटे लड़ी,
प्यार कर ले घड़ी दो घड़ी.
आंखों का हंसना भी क्या,
जिन आंखों में पानी न हो, आंखों का हंसना, जिन आंखों में पानी न हो, वो जवानी जवानी नहीं, जिसकी कोई कहानी हो, कहानी ना हो.
आंसू है
खुशी की लड़ी, कर ले घड़ी प्यार कर ले घड़ी दो घड़ी, ओ जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी.
रहमान बादशाह ज्यांनी गायलं गाणं, रहमान बादशाह कराओके त्यांनी बनवलं.
तेरे बिना लागे ना रे जियरा, ओ मितवा, तेरे बिना लागे ना रे जियरा, लागे ना. से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पर, आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पर. दिल या बसाएंगे हम, गम की दुनिया का ओ जीने मरने की, जीने मरने की किसको पड़ी, प्यार कर ले घड़ी, प्यार कर ले घड़ी दो ओ जिंदगी की न टूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी.
आहे थोडं.
आलं कल्याण.
मित्राला सांग.
लाख गहरा हो सागर तो क्या, प्यार से कुछ भी गहरा नहीं. हो लाख गहरा हो सागर तो क्या, प्यार से कुछ भी गहरा नहीं. दिल की दीवार नहीं है मौज पर, हो आंसुओं का पहरा नहीं.
बहुतेक हा विठ्ठलवाडीत गेलं वाटतं.
जाएंगी हर हर घड़ी, प्यार कर ले ओ प्यार कर ले घड़ी दो घड़ी, ओ जिंदगी की ना टूटे लड़ी,
प्यार कर ले घडी दो घडी.
ओ मितवा
प्यार कर ले
घडी दो
ओ मितवा
प्यार कर ले घडी दो घडी.
<laughs>
You. So much.
तर असा हा ट्रेनमधला कराओके आहे. तर I hope तुम्हाला आवडला असेल. आम्ही प्रयत्न केला. प्रत्येक वेळेला आम्ही कोर्ट कचेरी, आता पण आमच्या 2-3 केसेसवर आम्ही डिस्कस करत होतो, बोलत होतो. अशा आम्ही केसेस जास्त डिस्कस करतो. पण आम्ही जो हा 12 दिवसाचा वेळ सोबत काढ एकमेकींच्या, तो खूप वेगळा होता आणि खूप छान म्हणजे वेळ काढला. आमच्या आतमधल्या ज्या सुप्त आमच्या काही आवडीनिवडी आम्हाला एकमेकींना कळाल्या, त्या नॉर्मली आम्हाला कोर्टात कळत नाही एकमेकींच्या एवढ्या.
या लवकर.
काय तर असे आपल्या आयुष्यामध्ये असे चांगले क्षण आपण उपभोगले पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये चांगले मित्र मैत्रिणी हवे असतात. बघा, एखादा समोरचा व्यक्ती चुकीचा आहे, वाईट आहे, तर आपल्या हातामध्ये पण बऱ्याच गोष्टी असतात. आपण त्याच्याबरोबर कसं वागतोय ते सुद्धा जास्त महत्त्वाचं असतं.
जसं जवळ येते तसं.
मी माधुरी, खूप खूप स्वागत आहे तुमचं ताई. श्री स्वामी समर्थ लाईव्हला.
सहन होत
Like done, thank you. मी माधुरी ताई, खूप खूप तुमचे धन्यवाद की तुम्ही लाईव्हला लाईक केलं, डन केलं, लाईक डन केलं.
जे कडवे आहेत ना.
माझा घसा बसलाय.
तर आम्हाला असं आम्ही गाणी वगैरे कधी गात नाही, म्हणजे आमचं जे काम आहे ते पूर्ण वेगळं आहे आणि अशा वेगळ्या कामातून थोडा विरंगुळा काढला आम्ही सोबत.
गेला माझा.
12 दिवस होतो सोबत ना, मग तिथून लेट सुटली ना म्हणून
तिथे 1 तास काय 2 तास लेट होती आणि इथे 5 तास लेट झाली.
म्हणजे टोटल 5 तास आम्हाला लेट आम्ही पोचणार आहोत. कुठे आहात आता तुम्ही? आता आम्ही पोचू मुंबईला, कल्याणला.
कल्याणला पोहोचायला पाहिजे, विठ्ठलवाडीला होतो.
विठ्ठलवाडीला आहोत आता आम्ही. कल्याणला पोचू आता. आता आम्हाला कल्याणमध्ये आमचं जेवण येईल आणि मग आम्ही मस्तपैकी जेवू. तेवढ्या वेळात आम्हाला पुन्हा म्हणजे आमचा वेळ जाईल, कारण आता घरी पोचेपर्यंत तर खूप उशीर होईल ना. ओके माधुरी ताई, झालं का तुमचं जेवण वगैरे? को छोड़ के साहिल पे आ गए,
साहिल पे आ गए,
दीवानगी का अच्छा नाम खुदा.
नाम दिया उम्र
दुश्मन ना करे ओ टा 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 टा. आणि ते ना, तूफान में हमको छोड़ के साहिल पे आ गए, असंच आहे ना काहीतरी? मला एवढं
6:30 पासून उठलेलो होतो.
खूप एन्जॉय केला.
आणि मी दुपारी जेमतेम एक तास
आम्हाला ना म्हणजे आमची ही ट्रिप आहे ना एक अविस्मरणीय आणि एकदम छान, काही त्रास वगैरे, फक्त ते गाड्या वगैरे लेट आहेत, पण खूप छान झाली. मेन मुळामध्ये आम्ही निसर्गरम्य ठिकाणी गेल्यामुळे आम्हाला आणि थोडीशी आध्यात्मिक पण आम्ही त्याला थोडंसं टच दिले. छोड के साहिल.